नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर रात्री झाला होता खूप पाऊस. हे बघा, खूप म्हणजे खूप पाऊस झाला रात्री. तर रोपासाठी खूप खराब पाऊस होता. रोप बसलं आहे थोडंसं जे आहे ते. हे बघा, वासराला सोडलं होतं, गाईला पण सोडलं बाहेर चरायला, बांधलं आहे त्याला. वासरू नुसतं उडाच मारायला पाहते. लय मुंग्या इथं सापडेल का आता? तर हे बघ, <laughs> गेलं त्याच्या आईकडे. तर हे बघा, गिन्नी गवतामध्ये पूर्ण आपलं जे नेपेर आहे त्याच्यामध्ये फुल पाणी भरेले. पाऊसच खूप झाला. आमच्या आजूबाजूला जो वळ आहे त्याला पण खूप पाऊस पाणी आलंय. हे बघा, पूर्ण नेपेर जे आहे ते भरलेलं आहे. ओ, तो डायरेक्ट मकत गेला. हे बघ, तो कसं मकत जाऊन राहिलाय. हे बघा, या दोघांना पण मोकळं सोडलेलं होतं, दोन वाजेपासून मोकळे. हलकंसं असं ऊन पडलेलं आहे. तर दोन दिवसापासून कंटिन्यू रात्रीचा पाऊस चालू आहे. तर बघू आज बी येतो का काय. हे बघा, कसं वरती ताणून खातोय बोकड. तर इथं आंब्याचे झाडं लावल्यापैकी हे बघा, हे एकच झाड जे आहे ते राहिलं. बाकीचे झाडं बोकडनी त्यांनी खाऊन घेतले, काही गायीने पण खाऊन घेतले. सगळे झाडं गेले इथले. तो कसं नेपेरमध्येच खायला लागलाय. तर हे बघा, ती एक मोठी गाय जी आहे ती दूध देणारी, ती कशी ओरडते. त्यांना सोडलं म्हणून तिला पण वाटतंय मला पण सोडावं. तर वातावरण बघा कसं झालेलं.
ए तर आतमध्ये ना मुक्त गोठ्यामध्ये पूर्ण पाणी पावसाने पूर्ण ओलं झालं आहे मुक्त गोठा. हे बघा तिथे तेवढी जागा आहे, तेवढीच कोरडी राहिली, बाकी सगळं ओलं झालेलं आहे. तर ज्यावेळेस शेळ्या टाकू त्याच्या आधी पूर्ण हे जे आहे ते काम करायचं आहे याचं, पावसाचं आतमध्ये न येण्यासाठी. ए थांब, तुला पण सोडणार आहे बाहेर. तर काल मी व्हिडिओची एंडिंग नव्हती केली, तर आजच्यासाठी ठेवलं होतं, कारण की आज तुम्हाला दाखवायचं होतं. आपण एक डॉग आणलेला आहे, तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण गार्डिंगसाठी आपल्या इथं तर एक जर्मन शेफर्ड पपी आणला होता. तर म्हटलं तुम्हाला तो पण दाखवू, कारण की गार्डिंगसाठी खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे हे कार्ड खूप चांगल्या पद्धतीने करता. तर हे बघा, प्युअर क्वालिटी आहे एकदम, सगळ्या गोष्टी बघूनच आपण घेतला आहे. त्याचे म्हणजे पंच वगैरे सगळ्या गोष्टी, कलर वगैरे. तर आता एक पंचेचाळीस दिवसाचा आहे तो. आणि जर्मनचं जर सांगायला गेलं तर लॉंग म्हणजे डबल कोटमध्ये येतो. तर अशा पद्धतीने आपण आता तो गार्डिंगसाठी आपण घेतला आहे फार्मवरती. याच्या पहिले पण आपल्याकडे जर्मन होतं, त्यामुळे त्यामुळं आपल्या जर्मनची माहिती आणि डॉगसाठी आपल्याकडे म्हणजे पिंजरा वगैरे सगळं रेडी आहे. आता अजून लहान आहे, जसा मोठा होईल तसं आपण त्याला पिंजऱ्या वगैरे ठेवू. तर तर आता घेतलं आहे म्हटल्यानंतर त्याची माहिती जी आहे ती तुम्हाला देणं गरजेचं होतं, कारण प्रत्येक याची आपण माहिती देतच राहतो. तर ही जी ब्रीड आहे, तर ही ब्रीड थोडी हँडल करायला सोपी जाते बाकीचे रॉटविलर किंवा जे डॉबरमॅन यांच्यापेक्षा, कारण की रॉटविलरचं म्हणजे खूप खतरनाक हे, जर ट्रेन नाही झालं तर ते हँडल करणं खूप मुश्किल जातं. तसं याला प्रॉब्लेम काही जास्त येत नाही. आता याची जर प्युरिटी जर पाहिली तर लहानपणी याचं जे क म्हणजे जो कलर आहे तो थोडा ब्लॅक आणि ब्राऊनमध्ये मध्ये थोडा ब्राऊन पाहिजे, गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, याची जी शेप आहे ती खालच्या बाजूला पाहिजे आणि मागचे पाय पाठीमागं थोडी झुकलेली. तर अशा पद्धतीने याची ओळख येते. हा प्युअर क्वालिटी आहे, याचे आईवडील वगैरे सगळे पाहिलेत, त्याच्यामुळं अडचण कुठलीच येत नाही. आणि दुसरी गोष्ट, जर याचं खाण्याचं बघितलं तर माहिती नसल्यामुळं आपण इथं एक गोष्ट चुकली चुकते ती म्हणजे की आपण डॉगला दूध वगैरे देतो गाईचं किंवा इतर याच्याचं, तर यांना दुधाचा थोडा प्रॉब्लेम येतो. दुधामुळे यांचं डायजेस्ट व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे यांना शक्यतो देताना दही भात अशा पद्धतीचं किंवा ताक वगैरे याची याचा वापर करते. आणि जे यांचं खाद्य जे म्हणजे आपण ज्याला पेडिग्री वगैरे म्हणतो तर त्या पद्धतीचं खाद्य वगैरे यांना दिलं जातं. तर बघू आता जसं जसं मोठा होईल तसं तसं तुम्हाला याची व्हिडिओ टाकतच राहू आपलं, कारण की आता तो सोबतच राहील. आणि सांगा कसं नक्की कसं वाटलं ते. आणि अजून जर याच्याबद्दल काही माहिती असेल कोणाला तर नक्की सांगत चला कमेंटमध्ये, कारण की आपल्याला एवढी काय प्रॉपर माहिती नाही, तरी पण आपण ती माहिती काढूनच त्याचं हे करणार आहे. तर क्वालिटी खूप छान आहे, केस वगैरे लाँग, यांचं हेअरफॉलचा प्रॉब्लेम राहतो फक्त, तर तेवढं जर व्यवस्थित जर हँडल केला तर काही प्रॉब्लेम दुसरा काही यांना येत नाही.
काय काय झाले जागू?
गार्डिंगसाठी एकदम बेस्ट आहे, कारण की त्यांचं लुकच इतकं खतरनाक राहतं की ते बाकीच्या गोष्टी करण्यापहिले ते लुक पाहूनच समोरचा थोडाफार थांबून घेतो. तर गरजेच्या गोष्टी आपण फार्मवरती, कारण की आपण गावापासून थोडा जास्त अंतरावर राहतो किंवा आजूबाजूला आपले जास्त काही कोणी राहत नाही, त्याच्यामुळं आपण याची निवड केली. तर सांगा नक्की कसं वाटलं. प्युरिटी तुम्ही बघू शकता. परत हे जे पंच वगैरे पाहायचे एकदम मजबूत आहे, एकदम खतरनाक आहे, तर त्याच्यामुळं मग तो क्वालिटी तर आहेच.
चल मजबूत आहे.
चला तर सांगा नक्की.